तर हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे मैत्रिणींनो, हे बघा कटिंग केलेला आहे आणि याचा जो आहे ना मटका गळा शिवायचा आहे. तर हे फ्रंट पार्टचं पार्ट आहे, त्याच्यानंतर हे. आणि एक सांगते मी रात्रीच एक वेलवेटचा ब्लाऊज शिवला, तर तो इतका छान म्हणजे शिवायला अजिबात त्रास दिला नाही. जसा नॉर्मल ब्लाऊज शिवतो त्याच पद्धतीने तो ब्लाऊज मी शिवलेला आहे. आणि हे मी स्वतः विकायला आणलेले वेलवेटचा कपडा आहे, हा शिवण्यासाठी खूप छान असा निघलेला आहे. आता याच्यात एक वेगळं म्हणजे काय तर मी सांगते, जेणेकरून आहे ना शिवायला आहे ना अजिबात प्रॉब्लेम होत नाही. याच्यावरचा जो कपडा आहे ना हा असा एक साईडने ना असा उलटा होतो, म्हणजे असा खरबुडा लागतो बरं का. आणि एक साईडने असा केला तर मऊ लागतो आणि एक साईडने केलं तर हे खरबुडं लागतो. तर याचं हे असं एक वैशिष्ट्य आहे. तर हे याने काय होतं तर हा ब्लाऊज अजिबात सरकत नाही. मी वाटलं तर तुम्हाला थोडासा शिवून पण दाखवते. शिवायला अजिबात प्रॉब्लेम दिला नाही, त्याच्यामुळे ना म्हटलं बरं झालं, कारण की शिवण्यासाठी वेलवेटचे ब्लाऊज भरपूर आलेले आहेत, पण एक असं डोक्याला एक टेन्शन येतं <laughs> की ब्लाऊज जर खराब निघाला शिवायला, कारण की खूप वेळ लागतो हे ब्लाऊज, आणि ते जर खराब निघले तर शिवायला बराच वेळ लागून जातो. जसं का आपण नॉर्मल ब्लाऊज शिवतो ना त्या पद्धतीने हे वेलवेटचे ब्लाऊज कधी कधी शिवता येत नाही. म्हणजे आपण एकीकडे टीप मारायला लागलो की ती दुसरीकडून टीप मारल्या जाते. आता मला बऱ्याच मैत्रिणी म्हणजे एका ताईची अशी कमेंट आली, बऱ्याच नाही म्हणणार मी, खोटं नाही बोलत, एकच ताईची कमेंट अशी आली होती, कारण की मी पण एक वेलवेटचा ब्लाऊज दाखवला त्यावेळेस मी पेपरवरती दाखवला, तर मला एका ताईची कमेंट आली की ताई कॅनव्हासवरती ब्लाऊज शिवून बघा. पण आपल्याला परवडत नाही ना एवढा कॅनव्हास घालवायला, है की नाही. कॅनव्हास म्हटल्यावर तो महागच आहे ना कॅनव्हास, आणि तो आपण जो कॅनव्हास आहे सफेद कॅनव्हास जो भेटतो बघा डिझाईनसाठी, तो तुम्हाला सर्वांना माहीत असेल, ते कॅनव्हासवरती ब्लाऊज शिवायला आपल्याला परवडणार नाही, त्याच्यामुळं मग तो कॅनव्हास वापरता येत नाही. पण हे वेलवेटचं ब्लाऊज लय भारी निघले, छान निघले आणि त्याच्यामुळे एकदम छान वाटलं. मी तुम्हाला थोडंसं शिवून पण दाखवते, अजिबात सरकत नाही कपडा. आणि ह्या ब्लाऊजचा मटका गळा सांगितलेला आहे कस्टमरनी. हे बघा मी तुम्हाला थोडं स्टिच करून दाखवते, तर म्हणजे एक पार्ट जोडून दाखवते. तर मी बाहीचा साईडचा पार्ट घेते, एल्बो बाही आहे याची, सिंपल ब्लाऊज आहे, मटका गळा आहे, नॉड अन फुल करायचं आहे. जर तुम्ही कधी घ्यायला गेल्या त्याचं शोधायचं म्हणजे एक साईडने हा ब्लाऊज असा बघा, जसं आपण टकलं केलं डोक्याचं <laughs> तर आपला हात बघा थोडेसे नॉर्मल छोटे छोटे केस आल्यावर डोक्यावरती असा आपला हात कसा खरबुडा होतो, तसा एक साईडने हा ब्लाऊज पण असाच खरबुडा होतो आणि एक साईडने एकदम मऊ लागतो. म्हणजे असा उलटा फिरवला की तो खरबुडा आणि असा फिरवला की तो मऊ लागतो. तर म्हणजे जेणेकरून आपल्याला घ्यायला गेलो तर आपल्याला समजन तरी की ब्लाऊज कोणता बरोबर आहे, कोणता चांगला आहे, है की नाही, त्यामुळं मी सांगितलं. आणि हे बघा आपण याला जोडून पण दाखवते मी एक.
तर सर्वात पहिले ही बाही समोरासमोर ठेवून घेते. जर उलटं पालटं झालं तर मग परत खूप प्रॉब्लेम होऊन जातो. हे बघा, तर मी तुम्हाला एक जोडून दाखवते. नेमकी आता लाईट पण नाही आहे, तर पायावरच आहे. तर सॉरी, मी धागा पण जोडलेला नाही आहे. हे बघा, एकदम आपण नॉर्मल ब्लाऊज जोडतो त्याच पद्धतीने याला जोडता येतंय. अजिबात सरकत नाही, काय नाही, काही नाही. तर पाहू शकता, एकदम आपण जिथून टीप मारली तिथून टीप बसती याला, कुठंही सरकत नाही, काय नाही. कारण की मला एका ब्लाऊजने तर खूप वैताग दिलेला आणि मी टायटल सुद्धा तेच टाकलेलं की मला ह्या ब्लाऊजने लय वैताग दिला. तुम्ही वाटलंच तर नसन बघितला तर तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की बघा. खूप सटकुळा ब्लाऊज होता, पण हा ब्लाऊज इतका छान आहे, म्हणजे ह्याचा कपडा इतका छान आहे. मी विकायला आणलेले होते हे ब्लाऊज. हे पाहू शकता, हे ह्या कपड्या, हा वेलवेटचा कपडा मी आणलेला होता, तर त्याच्यामधलेच आहे हे पण ब्लाऊज. तर मस्त निघलेले आहे, अजिबात सरकत नाही. तुम्हाला मी टिपही मारून दाखवली. आता मी हा ब्लाऊज संपूर्ण स्टिच करते आणि मटका गळा घेऊन आणि मग तुमच्याबरोबर शेअर करते. तर हा बघा आपला ब्लाऊज झालेला आहे संपूर्ण. बघा एल्बो बाहीचा, आणि लेस नाही काही नाही, फक्त नॉट टाकून दिलेली आहे याला. हे बघा, तर याचं थोडंसं गोल्डन कॉम्बिनेशन, म्हणजे ही जी फुलं आहेत हिच्यावरती हे कॉम्बिनेशन जमून जातंय आणि दिसायला पण मग छान पण दिसतं. आणि प्रिन्स कट शिवलेला आहे. तर हे बघा, प्रिन्स कट शिवलेला आहे, तर छान तयार झालेला आहे हा पण ब्लाऊज. मस्त पफ वगैरे पण आलेला आहे. आणि आत्ता आपला हा ब्लाऊज स्टिच करून झालेला आहे, एल्बो बाहीचा होता. हे बघा, तर कस्टमर येणार आहे, तर आता त्याला फक्त हुका वगैरे राहिलेले आहे.